रोज रोज नाश्त्याला तेच पोहे, उपमा, इडली, डोसा खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर आज आपण बनवणार आहोत कच्चे बटाटे आणि बेसन पिठापासून मस्त चविष्ट अशी नाश्त्याची रेसिपी, जी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा टिफिनला सुद्धा बनवू शकता. मस्त पौष्टिक आहे. चला तर वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आपल्याला आलं घ्यायचं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. तर पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपला हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. आता आपण हा साईडला ठेवून देऊ. त्यानंतर इथे मी 3 छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. जर साईज मोठी असेल तर तुम्ही 2 बटाटे इथे वापरू शकता. किती क्वांटिटीमध्ये तुम्हाला हा नाश्ता बनवायचा आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही इथे बटाटे घेऊ शकता. तर बटाटे स्वच्छ धुवून त्यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे अशा पद्धतीने. तर इथे मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने एक जाड किसणी घेतलेली आहे. त्या किसणीने आपल्याला हे सर्व बटाटे किसून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने सर्व बटाटे इथे मी किसणीने किसून घेते आणि शक्यतो घेताना जाड किसणीचाच इथे वापर करायचा आहे आपल्याला, म्हणजे जो बटाट्याचा किस आहे तो छान जाडसर येईल. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व बटाटे इथे मी किसून घेते. तर इथे मी तीनही बटाटे किसणीने किसून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला जाडसर हा बटाट्याचा किस तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व किस एका भांड्यामध्ये इथे मी काढून घेत आहे आणि स्वच्छ आपल्याला पाण्याने हा बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतो, त्यामुळे हा किस स्वच्छ आपल्याला व्यवस्थित असा 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये जे काही स्टार्च असेल ते सर्व निघून जाईल. तर बटाट्याचा किस स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सर्व काढून टाकायचं आहे आपल्याला आणि किस मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जो ठेचा तयार करून घेतलेला त्या हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा तो यामध्ये घालायचा आहे. 1 चमचा इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये ओवा घालायचे आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेऊ. आणि इथे मी 2 टेबलस्पून रवा घेतलेला आहे, मीडियम साईजचा रवा आहे तो इथे मी वापरलेला आहे. अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यातलं सुरुवातीला मी 2 ते 3 चमचे यामध्ये बेसन पीठ घालून घेते आणि जसं लागेल तसं आपण थोडं थोडं करून यामध्ये घालणार आहोत. उरलेलं मी साईडला ठेवून देते. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि अगदी पाव चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्यामुळे लाल तिखट थोडं जपूनच वापरायचं. त्यानंतर बारीक चिरलेली इथे कोथिंबीर घातलेली आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही संपूर्ण इथे लाल तिखट वापरलं तरीही चालेल. तर सर्व जिन्नस आपल्याला सुरुवातीला चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर बॅटर जास्त आपल्याला घट्ट किंवा खूप जास्त पातळ देखील बनवायचं नाही आहे. तर अगदी थोडंसं पाणी यामध्ये मी घालून मिक्स करून घेतलं आहे. तर बेसन इथे मला थोडं कमी वाटतंय, उरलेलं सर्व बेसन मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा, अशाच कन्सिस्टन्सीचा आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी झाकून ठेवू. 10 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जो काही रवा घातलेला होता तो छान व्यवस्थित असा भिजतो आणि इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तर इथे गॅसवर एक तवा छान कडकडीत असा गरम करून घेतलेला आहे. त्यावर साधारण 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान व्यवस्थित असं पसरवून घेऊ. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी तीळ घालून घेते आणि तीळ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 पळी हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तर मी 1 ते 2 पळी यामध्ये बॅटर घालून घेते आणि हलकंसं आपल्याला याला पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ देखील बनवायचं नाही आहे, एकदम मध्यम जाडीचं आपण हे बनवून घेणार आहोत. छान व्यवस्थित इथे मी हे बॅटर पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही छोटे छोटे पॅनकेक सारखे सुद्धा बनवू शकता किंवा अशा पद्धतीने थोडं मोठं थालीपीठ सारखं सुद्धा बनवून घेऊ शकता. साईडने हलकंसं याला तेल सोडून घेऊ आणि यावर झाकण ठेवून छान एक साईड आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता यावरचं झाकण काढून बघू. तुम्ही बघू शकता वरची साईड मस्त अशी सुकलेली आहे. पलटी करून घेऊ आपण आणि हलकंसं साईडने तेल सोडून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने मस्त छान खरपूस होईपर्यंत याला भाजून घेणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हा झटपट nashta बनवू शकता. मस्त पौष्टिक आणि हेल्दी आहे. तर हे पहा, दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित असं मी हा भाजून घेतलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी अजून बनवून घेते. तर इथे आपलं झटपट कच्चा बटाटा आणि बेसन पिठापासून मस्त हेल्दी आणि पौष्टिक अशी नाश्त्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.